किती महिने झालं म्हणलं बरोबर?
त्याला 23वा दिवस आहे. 28 मार्चला येईल संध्याकाळी.
<clears throat> डोळ्याला काहीतरी लागलं होतं काय?
होई काही गंजील थटून घेतलं.
ते कालपासून सुजल्याने दिसते मला.
नाही, काल कमी आहे. रोजच्यापेक्षा कमी आहे. लागले लागले लय झाले. काय जखम राहिले त्यामुळे कमी आले.
नीट <clears throat> धरू देत नाही नीट हा.
कमी काय कमी आलं. ते सूज आहे याला. कलर कोसा होईल का कसा?
काय नाही झालं तरी चालते.
तरी पण
निबर झाल्यावर वयात होणार, आता नाही.
होय, पांढरा होईल आता, आहे ना? पांढरा होईल म्हणलं आता.
भरात आला का नाही थोडा, भरात यायला गेल्यानंतर मग कलर थोडा फरक पडणार. कारण आईबाप काय पांढरी नाही, ती कोशीच आहे ती, एक हरणं एक कोस. दूध भरपूर होतंय वासराला.
होय.
त्याला भाला घालून दूध काढावं लागणार तुम्हाला थोडं थोडं. नसेल तर वासरू मग मोकळं सोडून जरा उड्या मारून थोडं व्यायाम करून सोडल्यावर बघ तेवढं पियत नाही. पाहिजे तेवढं पियत आणि मागं सरून बसते.
होय.
परत दूध राहतं का असं थोडं.
बापरे.
स्प्रे काय?
हां, रक्त येते झालं चाटलं.
लात मारा बघता.
ताकद येईल तसं जरा लय.
मनीषचं आहे का एवढं वासरू?
मोठं लय मोठं वासरू झालं.
अंड काय?
दांडगी बहीण मारतोय म्हणजे लय जोरात धडाक मारली काल पडलो. व्हिडिओ आहे की लय मनीचं वासरू अवकाळ झालं.
हे पण मोठं होईल तसं लात माराय बघणार. ते बाटली सवय आताच कशाला?
काय ती मध्ये ही केलेलं.
ते बुजून परत अजून वाजल्यावर पाय बी इकडचा तिकडे पडायला.
सुरुवातीला शांत शांत असायचं. त्यावेळेला जरा हे केलेलं पण ते.